राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या या ठिकाणी परळीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संध्या दीपक देशमुख यांच्या या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या हस्ते या ठिकाणी प्रचाराचा नारळ फुटलेला आहे आणि भव्य या ठिकाणी रॅली काढून या ठिकाणी बाप्पा आपण संबोधित केलेलं आहे. काय सांगायचं आज?
परळीची जनता ही सुज्ञ जनता आहे. परळीकरांच्या मनामध्ये एक सल आहे की त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करू दिलं नाही, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःचं मतदान स्वतःला करू दिलं नाही. त्याच्यामुळे लोकांच्या मनात असा उत्साह आहे की आता नगर परिषदमध्ये स्वतःचं मतदान स्वतः करायला मिळणार आहे. त्याच्यामुळे खूप लोक आनंदी आहेत, उत्साहात आहेत. त्याच्यामुळे आमचा नगराध्यक्ष 100% निवडून येणार आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराला मानणारं ही शहर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा नगराध्यक्ष म्हणजे आमच्या संध्याताई देशमुख या नगराध्यक्ष व या वार्डातल्या आमचे दोन्ही असतील, राऊतताई असतील की या सर्व वैजनाथ असेल, सगळेजण मिळून आम्हाला या तिन्ही उमेदवार इथले निवडून येतील. परळी आमची बहुमतान आमच्या नगरपालिका आमच्या ताब्यात.
ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है असं आपण म्हणालात. काय पिक्चर असणार आहे?
ये पिक्चर ज्यावेळेस दाखवू त्यावेळेस तुम्हाला बघायला मिळेल ना. आता टेलर आजचं बघा ना, पिक्चरला थोडं थांबा.
वेट करा, वेट अँड वॉच.
रुको रुको यार, रुको जरा रुको. चला ओके, खूप खूप धन्यवाद.
काय सांगायचं, जिल्ह्यातलं काय चित्र असणार आहे?
जिल्ह्यामध्ये आम्ही बहुमतातच असू. जिल्ह्यामधल्या बीड आमचीच आहे, माजलगाव आमचीच आहे, धारूर आमचीच आहे, परळी आमचीच आहे. खूप खूप धन्यवाद.
हे होते या ठिकाणी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. निश्चित या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निकाला सांगेल की काय या ठिकाणी गुलाल कुणाचा असेल हे आपण पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. कॅमेरामॅन दत्तासह मी shrimantkhandekar, न्यूज महाराष्ट्र चॅनल.